नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे विदर्भ I A S अकॅडमीच्या सरळ सेवेच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मनापासून खूप खूप स्वागत करतो. बघा, आपण काय केलेलं आहे की राज्यघटनेची पूर्ण मालिकाच ह्या यूट्यूब चॅनलवरती आपण सुरू केलेली आहे. सर्वात प्रथम आपण घटना निर्मिती टाकला, त्याच्यानंतर आपण राज्यघटनेचे स्रोत हा व्हिडिओ टाकला, भाग बघितले, अनुसूच्या बघितल्या. आता आपण काय बघणार आहोत, संविधान सभेतील महत्त्वाच्या समित्या. सर हे काय आहे बघा, एक पार्ट होता आपल्या घटना निर्मितीच्या दरम्यान, तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या मी तिथं. पहिली बैठक कधी होती, नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला झाली. त्यानंतर राजेंद्र प्रसाद हे आपले राष्ट्रपती निवडून आले, जी व्ही मावळणकर यांच्या सगळ्या यांच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसणार तर घटना निर्मितीचा बघून घ्या. आता याच्यात काय झालेलं की जेव्हा संविधान सभा आपली पार पडत होती, म्हणजे आपलं संविधान बनत होतं, त्यासाठी संविधान सभा कॅबिनेट मिशनच्या तरतुदीनुसार बनलेली होती. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या समित्या होत्या, बरोबर. मग त्या समित्याचे अध्यक्ष कोणीतरी होते, महान व्यक्ती त्या संविधान सभेमधले. मग ते काय करूयात आपण, अशा पद्धतीचे जे प्रश्न आहे ना तुम्हाला बघा, ह्या समित्या असतात आणि इथे तुम्हाला त्याचे अध्यक्ष कोण आहे अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला आयोग आतापर्यंत विचारत आलेला आहे. आणि जर एम पी एस सीने सरळ सेवा हातात घेतली तर ह्याच्यावरनं हमखास तुम्हाला वन लाईनर स्वरूपाचे, इव्हन राज्यसेवेला तर याच्यावर वन लाईनर स्वरूपाचे प्रश्न विचारतात, मग सरळ सेवेला का बरं येणार नाही. मग आपण काय करूया, आताच तयार होऊन जाऊयात. सगळ्या ज्या महत्त्वाच्या समित्या आहेत त्याचे अध्यक्ष कोण आहे त्याचा आपण सगळी इन्फॉर्मेशन ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फक्त तुम्ही एक लक्ष द्या की ह्या ज्या समित्या आहे ह्या समित्या आता समजा राजेंद्र प्रसाद म्हटलं तर ह्या जवळपास चार समित्यांचे ते अध्यक्ष होते. मग मी इथे असं काही लिहित बसलो नाही, राजेंद्र प्रसाद ध्वज समितीचे अध्यक्ष होते, सुकाणू समितीचे अध्यक्ष होते, तुम्ही समजून घ्या. तुम्ही काय करा, तुम्हाला सांगितलं याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये राज्यघटनेचे स्रोत तुम्ही एका साईडनं लिहिले असणार, एका हाफ पेजमध्ये होऊन जाते आणि एका हाफ पेजमध्ये आता येणारा डाटा बघा. आणि खूप शॉर्ट आणि स्वीट लेक्चर राहणार आहे, कॉन्सन्ट्रेशन बघा, सगळ्या गोष्टी कव्हर होऊन जाते. एक गोष्ट सांगतो, जे मुलं पोलीस भरती तयारी करतात, तलाठी, नगर परिषद, महानगरपालिका, वनरक्षक, आरोग्यसेवक, सगळ्या विद्यार्थ्यांना कोणतीही परीक्षेची तयारी करा, त्यावर यावर म्हणजे एखादा प्रश्न येतो म्हणजे येतोच. मग काय करू, जर प्रश्न आला तर तुमचा चुकायला नको आणि आपण टू the point कंटेंटवर फोकस करू, आपण हवाबाजीवर फोकस करणार नाही. बघा, पोलीस भरती आणि ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये भरपूर तुम्हाला विचलित करणारे म्हणजे चॅनल्स असतील किंवा वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स असतील, बघ मी त्यांच्यावर क्रिटिसाइज नाही करत, पण विद्यार्थ्यांनी कंटेंटवर जर फोकस केला ना तुमचा मार्क जात नाही. छोटे छोटे नोट्स बनवून ठेवा, मायक्रो नोट्स बनवून ठेवा, कंटेंटवर भरोसा ठेवा. कंटेंटवर जर तुम्ही विश्वास ठेवला तर तुमचा हंड्रेड पर्सेंट तुमच्या हातामध्ये यावर्षी एक ना एक पोस्ट भेटणार म्हणजे भेटणार. दोन हजार सव्वीस हे वर्ष नियुक्तीचं वर्ष आहे हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. बरं, मग तयारी तयारीत राहा आणि जे तुम्हाला देतोय कंटेंट तो फक्त तुम्ही आत्मसात करा. ठीक आहे, तर सुरू करूयात आपल्या लेक्चरला. संविधान सभेतील महत्त्वाच्या समित्या कोणत्या कोणत्या आणि त्याचे अध्यक्ष कोण कोण आहे. ठीक आहे, बघा, मी काय करतो, पहिले कॉमन कॉमन समित्या होत्या म्हणजे सगळ्यात महत्त्वाच्या आणि त्याचे जे अध्यक्ष होते ते बघूयात, मग वन लाईनरकडे जाऊयात आपण. प्रक्रियाविषयक आणि एक लक्षात ठेवा, या समितीच्या आतमध्ये काय सुरू होतं, मग यांनी काय तरतुदी केल्या, इथं आयोगच नाही विचारत तर मग आपण पण त्याच्या डीपमध्ये जाऊ नये. ठीक आहे, आपल्याला काय बघायचं, फक्त एवढंच बघायचं आहे की प्रक्रियाविषयक नियम समिती चे अध्यक्ष कोण होते? राजेंद्र प्रसाद होते. आता तुम्ही मला सांगा, राष्ट्रपती किंवा त्या संविधान सभेचे अध्यक्ष जर समजा असतील, बरोबर, आणि त्यांना काही समित्याचे अध्यक्ष बनवायचे असणार, मग ते कशा प्रकारच्या समित्याचे अध्यक्ष बनवणार? ज्या कॉमन कॉमन समिती. आता प्रक्रिया जी आहे संविधान समिती, ते कामकाज बघण्याची प्रक्रिया विषयक समिती कोण, नियम कोण तयार करू शकते? अध्यक्षच करू शकते राज संविधान सभेचे. मग त्यांना त्या समितीचा अध्यक्ष म्हणून टाकलं राजेंद्र प्रसाद. वित्तीय व स्टाफ समिती, बघा आपला स्टाफ, स्टाफचा अध्यक्ष कोण असते? म्हणजे मेनच असते ना डायरेक्टर. मग बघा डायरेक्टर कोण होता आपला संविधान सभेचा? राजेंद्र प्रसाद होते. मग त्यांना स्टाफ समितीचा अध्यक्ष म्हणून दिलं. सुकाणू समिती, सुकाणू समिती म्हणजे काय? जहाजावरचा कॅप्टन, बरोबर. मग आता आपल्या जहाजाचा कॅप्टन कोण होते? राजेंद्र प्रसादच होते बघा. आणि एक ध्वज समिती होती, म्हणजे ध्वज जे बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला ध्वज स्वीकृत झाला, त्या समितीचे अध्यक्ष जे होते ते कोण होते? राजेंद्र प्रसाद होते, बरोबर. मग आता हा झाला एक पार्ट, ठीक आहे. त्याच्यानंतर बघूयात की पंडित नेहरू, आता जे जवाहरलाल पंडित नेहरू होते आपले, ते कोणत्या कोणत्या समितीचे अध्यक्ष होते? केंद्रीय संघराज्य घटना समिती, बरोबर. संस्थात्मक चर्चा समिती, म्हणजे संस्था जे जवळपास किती संस्था होत्या? पाचशेच्या जवळपास संस्थानिक होते, सॉरी. तर त्यांच्याविषयी चर्चा करायची होती. चर्चा काय करायची होती की आपल्याला भारतात विलीन करून घ्यायचा होता. तो एक काय म्हणता येईल त्याला, इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन असं काहीतरी तो कायद्याचं नाव होतं. त्याचा काय करायचं होतं, त्याच्यातून संस्थानिकांना माउंट बॅटन प्लॅननुसार स्वातंत्र्यसुद्धा होतं की जर ते स्वातंत्र्यपद सुद्धा राहू शकत होते, परंतु सगळे संस्थानिक हे भारतामध्ये विलीन करून घेण्यासाठी जी चर्चा समिती जी होती त्याचे अध्यक्ष जवाहरलाल पंडित नेहरू होते. आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रयत्नांना सरदार वल्लभभाई पटेल यांनी त्याला काय केलं आहे, धरातीर्थीवर म्हणजे चर्चा करून प्रॉपर गोष्टी आणलेल्या आहेत, ठीक आहे. संघराज्य अधिकार समिती असो, घटनेच्या मसुदा परीक्षण करण्यासाठी जे जे विशेष समिती होती त्याचे अध्यक्ष कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू होते, बरोबर. आता तुम्हाला एक लक्षात ठेवा, जिथं संघराज्य येईन, संस्थानिक येईन, संघराज्य येईन, तर अशा समितीचे अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू होते. हे ट्रिक आहे तुमच्यासाठी, जिथं संघराज्य संस्थानिक हा शब्द येईल तिथं ते पंडित जवाहरलाल नेहरू हे त्याचे अध्यक्ष होते, बरोबर. आता बघा व सरदार वल्लभभाई पटेल हे दोन समितीचे अध्यक्ष होते. कोणत्या कोणत्या? प्रांतीय घटना समिती, बरोबर, आणि मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष, हे दोन समितीचे ते अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यानंतर बघा आपले कोण आहेत?
संविधान सभेच्या कार्यावरील समिती जे आता बघा, जेव्हा जेव्हा दोन अध्यक्ष होते आपल्याला, एक राजेंद्र प्रसाद आणि एक जी व्ही मावळणकर. जी व्ही मावळणकर कधी राहायचे माहिती आहे का? जेव्हा कायद्याची प्रक्रिया करायची होती. जसं संविधान सभा तर काय करत होती, घटना निर्माण करत होती, पण सोबत काही कायदे पण करण्याची आवश्यकता होती सुरुवातीला. मग जेव्हा जेव्हा कायद्यावर डिस्कशन राहायचं तेव्हा काय राहायचे, जी व्ही मावळणकर हे संविधान सभेच्या कार्यावरील म्हणजे जे कार्य कामकाज व्हायचं, कायद्याचं कामकाज व्हायचं तेव्हा ते अध्यक्ष असायचे. मसुदा समिती बघा, आपले सगळ्यांचे प्रिय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. हे सांगायची काही तुम्हाला गरज नाही आहे. ड्राफ्टिंग कमिटी आपण त्याला इंग्लिशमध्ये बनवतो, बरोबर. त्याचे अध्यक्ष जे बाबासाहेब आंबेडकर होते ते सात सदस्यीय समिती होती मसुदा समिती. मे बी होऊ शकते तुम्हाला अशा प्रकारचा प्रश्न विचारू शकते की मसुदा समितीचे खालीलपैकी अध्यक्ष कोण होते किंवा कोण नव्हते, डायरेक्ट तुम्हाला मारता आलं पाहिजे. मग गोष्टी माहीत पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष होते. गोपालस्वामी अयंगर, अल्लादी अय्यर, सय्यद सादुल्ला, के एम मुन्शी, एन माधवराव आणि टी टी कृष्णमाचारी हे सात व्यक्ती हे ह्या समितीचे सदस्य होते, बरोबर. आता एक तुम्हाला एक पॉईंट सांगतो मी, अगोदरच्या व्हिडिओ पण सांगितलं होतं पण रिव्हिजन म्हणून तुम्हाला लक्षात ठेवा. बघा, एन माधवराव जे होते ना, आता काय झालं की सुरुवातीला हे पाच व्यक्ती तर होतेच, मग बी एल मित्तर सुद्धा होते, परंतु बी एल मित्तर यांची जेव्हा नियुक्ती झाली त्यांनी काही दिवसानंतर आरोग्याच्या कारणावरून राजीनामा दिला. मग त्याच्या जागी कोण आले, एन माधवराव आले, मित्तरच्या जागी माधवराव आले. त्याच्यानंतर बघा डी पी खेतान यांची सुद्धा ह्या समितीमध्ये नियुक्ती करण्यात आली होती, परंतु त्यांच्या मृत्यूमुळे, म्हणजे यांचा आरोग्य कारणामुळे यांनी राजीनामा दिला, पण यांची तर मृत्यूच झाली, मग खेतानच्या जागी कोण आले, टी टी कृष्णमाचारी आले. हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि एक गोष्ट पण लक्षात ठेवा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणत्या कोणत्या समितीचे सदस्य होते, हाही प्रश्न जर विचारला तर मारता आला पाहिजे. मूलभूत अधिकार समिती असो, अल्पा अल्पसंख्याकांची उपसमिती असो की सल्लागार समिती असो, ह्या तीन समितीचे बाबासाहेब आंबेडकर हे सदस्य सुद्धा होते. अध्यक्ष तर मसुदा समितीचे होतेच होते, परंतु ते एक वेगवेगळ्या ज्या समिती होत्या त्याच्या सदस्य सुद्धा राहिलेले आहेत, ठीक आहे. म्हणजे त्यांचं सगळ्याच ठिकाणी म्हणजे घटनेच्या प्रत्येक अँगलमध्ये त्यांचं कुठं ना कुठं म्हणजे कुठं ना कुठं म्हणजे पूर्ण अस्तित्वच त्यांचं म्हणजे त्यांच्या ज्ञानाचं अस्तित्व तिथं होतं, बरोबर. योग्यता आणि अधिकारपत्र समिती, बरोबर, याचे अध्यक्ष कोण होते, अल्लादी कृष्ण अय्यर. सभागृह समिती, त्याला हाऊस कमिटी म्हणतो आपण, बरोबर. त्याचे अध्यक्ष कोण होते, पट्टाभी सीतारामय्या, बरोबर. पट्टाभी सीतारामय्या तुम्हाला इतिहासामध्ये आठवले असेल, जे व्ही पी नावाची समिती होती, बरोबर. एक जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल आणि पट्टाभी सीतारामय्या समिती कशासाठी होती, राज्य पुनर्रचनासाठी होती. राज्य पुनर्रचना म्हणजे राज्यांची कशावर म्हणता येईल, भाषेच्या आधारावर राज्य बनायला पाहिजे की नाही, तर त्याच्यावर ते जे व्ही पी समिती बसवण्यात आलेली होती. मग त्याचे अध्यक्ष पट्टाभी सीतारामय्या होते आणि संविधान सभेत सभागृह समिती जी हाऊस कमिटी म्हणतो त्याचे अध्यक्ष होते. बघा, जे बी कृपलानी हे मूलभूत हक्क उपसमितीचे अध्यक्ष होते. त्याच्यानंतर एस सी मुखर्जी हे अल्पसंख्याक उपसमितीचे अध्यक्ष होते, बरोबर. लक्षात ठेवा, एस सी मुखर्जी हे उपाध्यक्ष सुद्धा होते संविधान सभेचे. ओके, संविधान सभेचे उपाध्यक्ष जर तुम्हाला विचारलं तर हे एस सी मुखर्जी होते आणि अल्पसंख्याक उपसमितीचे ते अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहे. मी संविधान सभेचे म्हणतोय. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? राजेंद्र प्रसाद. तात्पुरते अध्यक्ष कोण होते? सगळ्यात प्रथम सच्चिदानंद सिन्हा. मग त्याच्यानंतर कोण अध्यक्ष झाले? परमनंट राजेंद्र प्रसाद. आणि त्याच संविधान सभेचे उपाध्यक्ष जर तुम्हाला विचारले तर एस सी मुखर्जी होते. आणि समितीतल्या समित्यामध्ये जर अध्यक्ष विचारले तर अल्पसंख्याक उपसमिती उपसमितीचे अध्यक्ष राहिलेले आहे. एस वरदाचारी हे नागरिकत्वावरील तदर्थ समिती जी होती, नागरिकत्वासंबंधित जेवढे तरतुदी तयार करण्याच्या होत्या त्या सगळ्या तरतुदी तयार करण्याचं जे कामकाज आहे त्याच्या त्या कमिटीचे अध्यक्ष हे एस वरदाचारी होते. एन जी अयंगार हे चीफ कमिशनरच्या प्रांताबाबत समिती होती. आता काही ज्या संस्थानिक होता ना, संस्थानिकासोबत चीफ कमिशनरचे सुद्धा प्रांत होते जे डायरेक्ट ब्रिटिश प्रशासनाच्या अंडरमध्ये चालत होते, बरोबर. ते काही त्याच्यानंतर जेव्हा स्वातंत्र्य झालं भारत देश त्याच्यानंतर ते केंद्रशासित प्रदेशामध्ये कन्वर्ट झालेले काही. मग तेच जे चीफ कमिशनरच्या प्रांताबाबत कशा तरतुदी करायच्या, काय करायचं, त्या समितीचे अध्यक्ष हे एन जी अयंगार होते. एन आर सरकार नावाची जे व्यक्ती होते त्यांनी संविधानातील वित्तीय तरतुदीवरील, बघा आता सरकार काय करते, वित्तावरच डोळा ठेवून राहते, बरोबर. मग असं तुम्ही लक्षात ठेवू शकता, संविधानातील वित्तीय तरतुदीवरील जे अध्यक्ष होते ह्या समितीचे एन आर सरकार होते. ओके, वृत्तपत्र कक्ष समिती, राज्यसेवेला याच्यावर प्रश्न आला होता, बरोबर. मग आपण इथं ॲड करून टाकलेला, डबल जर आयोगाने अशा पद्धतीचा सरळ सेवेमध्ये प्रश्न विचारला तर मग चुकायला नको. मग त्याचे अध्यक्ष कोण होते? त्याचे अध्यक्ष होते उषाना सेन या व्यक्ती होत्या. वृत्तपत्र कक्ष समिती नावाची जे समिती होती. बघा, उत्तर पूर्व सीमा आदिवासी क्षेत्र आणि आसाममधील वगळलेले अंशतः यावरील उपसमिती. म्हणजे एवढं लक्षात ठेवा की तुम्ही आदिवासी क्षेत्र आणि अंशतः वगळलेले क्षेत्रासंबंधी जी समिती होती त्याचे अध्यक्ष कोण होते? गोपीनाथ बोर्डोलाई. आता मोस्ट ऑफ the बघा तुम्हाला लक्षात येईल की नॉर्थ ईस्टमधले जे नाव असतात बोर्डोलाई वगैरे हेच असतात, मग तुम्ही लक्षात ठेवू शकता उत्तर पूर्व सीमा म्हणजे नॉर्थ ईस्ट काय बोलल्या जात आहे ते, त्याचे अध्यक्ष कोण होते ह्या समितीचे? गोपीनाथ गोपीनाथ बो बारडोलाई. ओके, आणि बघा वगळलेले आणि अंशतः वगळलेले क्षेत्र यावर बघा इथं आसाम या शब्दाचा उल्लेख आहे, आदिवासी क्षेत्राचा उल्लेख आहे, त्याचे बोर्डोलई आहे. फक्त तुम्हाला जर म्हटलं वगळलेले आणि अंशतः वगळलेले क्षेत्र जे आहे, जे अनुसूचित क्षेत्र वगैरे आहे त्याचे जर अध्यक्ष म्हटलं तुम्हाला ए व्ही ठक्कर मारावा लागेल. बघा एकदम शॉर्टमध्ये आपला व्हिडिओ होता.
आता काय करूयात आपण, ह्या संविधान सभेच्या समित्या तुम्ही लिहिलेल्या आहे. आता काय करा, दोन तीन वेळा वाचून घ्या, सगळ्या गोष्टी तुमच्या पाठांतर होऊन जाणार आहे. ठीक आहे, आणि याचा तुम्हाला परीक्षेमध्ये शंभर टक्के फायदा होणार आहे. आजपासूनच तुम्ही याच्यासाठी अलर्ट जर राहिले ह्या गोष्टीसाठी किंवा आपली एम पी एस सी आयोग हे आपलं पेपर घेणार आहे, मग तशा पद्धतीनं आपण जर डेटा करत गेलो आणि सरळ सेवेला आपण कोणती परीक्षा सुद्धा T C S I B S कोणी घेऊ द्या, तुम्हाला तिथे उपयोग पडणारच आहे. मग अशा गोष्टी तुम्ही काय करा, नोट डाऊन करून ठेवा आणि हळूहळू आपलं एक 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 मार्क आपल्या झोळीमध्ये टाकत चला. ठीक आहे, आमचा हाच प्रयत्न राहील की तुम्हाला कॉन्टेंट जो प्युअर कंटेंट आहे तुमच्यापर्यंत पोहोचावा. ठीक आहे, आता तुम्हाला हे जे पी डी एफ पाहिजे असेल तर तुम्ही विदर्भ सरळ सेवेच्या टेलिग्रामवर जा, तिथे तुम्हाला हे पी डी एफ डाउनलोड करता येईल आणि तुम्हाला वाचता सुद्धा येईल. पण माझं असं प्रामाणिक मत आहे की तुम्ही काय करा, कोऱ्या पेजवर तुमच्या हँड रिटन नोट्सवर लिहा, जेणेकरून तुम्हाला एकदम म्हणजे अजून चांगल्या पद्धतीने त्याला रिकॉल करता येईल. ठीक आहे, तर मी आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक अशाच टॉपिकसोबत. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. खूप खूप धन्यवाद.